तर बघा
मस्तपैकी ऑरेंज सारखं आहे ना, मधून थोडं थोडं वाटतंय.
तर हे दाखव
हम्म, बघा jackfruit.
कसलं भारी शिजलंय. आणि थंडीमध्ये हे सूप प्यायचं, सर्दी खोकला असं सगळं रिकामा होऊन जाईल. Hi blue hat queen Nisha या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. तर मी आजचा ब्लॉग घेऊन आले, खूप मजेदार आणि खूप यमी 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 फूडचा आहे. तर चला मी आज सर्वात आधी तुम्हाला दाखवणार आहे की कोणता मी fruit दाखवणार आहे. खूप मोठा आहे आणि ते कोकणावरून आलेलं आहे. तर चला मी दाखवते तुम्हाला. तर आम्ही दोन चार दिवस झाले ते बनले आज, तर मस्त त्याला आपण फोडूया. चला कट करूया. बघा चहा आणि मस्तपैकी आपला थोडंसं लागलेलं आहे खायला, मस्तपैकी घेऊया आधी चहा पिऊन. <laughs> चला नीलू दादाला देऊ आधी. घे नीलू, नीलू पळ लगे, नीलू पळतच आला. <laughs> केक खाणार? याला एवढा चहा सोबत नाही खाणार तो, मी खाणार आहे, आम्ही दोघं पण.
मी दोन पीस, तू दोन पीस.
ओके <laughs> तू बरोबर एक बी नाही खात.
मस्त आहे.
ओके चला खा, मी पण घेते खाऊन आता. गाईजला खा गाईज आणि मम्मा पण. साठी ब्लॅक टी रेडी आहे, इथं बनत आहे. तर चला फायनली मी दाखवते की काय आहे. हे बघा जॅक फ्रुट किती मोठा आहे बघू शकताय, कसले आणि मस्तपैकी बनलं हे बघू शकताय.
त्याच्यामध्ये
असं दबतंय पण हे ज्या दिवशी आलं होतं ना त्या दिवशी ते काही असं पूर्णपणे बनलं नव्हतं.
आणि का
आता मस्तपैकी मी हाताला तेल लावून घेतलंय बघू शकताय. आणि आता मस्तपैकी कट करायचं, चला दाखवते. हम्म तर बघा चला कट करूया. मस्त तेल वगैरे पण लावले आणि हे बघा आता ह्याला मस्त कट करूया. हे बघा
वाव.
बघा थोडासा अजून कट करायची गरज आहे.
अरे बापरे,
कापायलाच लय मुश्किल आहे हा ना.
हा चाकू जरा
धार नाही गेले.
हा
पहिलं खूप धार होती, आत्ता नाही गेली, धार गेली.
बी आले बाहेर कट करताना.
<laughs> आता हे निघणारच नाही आता बी. असाच असतं मधून,
खूप चिकट असतं.
पण चिकट लय असत. बघितले. Three two one start.
No, झालेलंच नाही हे.
आणि बैगन
हे बघा, तर बघा.
मधून मस्तपैकी ऑरेंज सारखं आहे ना, मधून थोडं थोडं वाटतंय.
तर हे दाखव.
बघा jackfruit का मस्तपैकी jackfruit बघा गाईज.
हम्म पिकलंय खूप.
काय टेस्टी.
तू बघ, चल
पकड.
थांब.
हे बघा मम्मीने हे एवढं काढलंय आणि आता हे बी काढणार आहे तो बी. हा ना
हा, हे खूप इझी नाहीये काढायला, खूप अवघड आहे.
गच्च आहे, गच्च बी आहे. मग ते हाताने कसं काढत होते,
मग मी हातानेच काढते ना.
ते हाताने काढत होते बिनचाकू.
ते खूप छान पिकलं होतं रे,
आपल्याला छान नाही पिकलं,
पिकलंय तसं पण
थोडंफार का पडलं म्हणून.
एक साईड एकच कोपरा थोडंसं पडलं, बाकी नाही. तर बघा मी कट केलेला आहे. आता बघा कसलं भारी आहे
किसलं <laughs>
हे बघा.
किसलं वारी म्हणते यार मम्मी.
हे नंतर काढू आपण, असंच देते मी पटपट पटपट असं काढू. तर बघा मी एवढं काढलेलं आहे मस्तपैकी. तर हे एवढं बाकी आहे, हे खराब निघलं आहे थोडंसं, हे इथं ठेवलं आहे मी असंच, पण मस्त बनलं आहे, पण एवढं खाऊ नाही शकणार ना. तर हे काढायचं राहिले. तर बघा किती छान हे असं निघतं, असं दिसायला दिसतं पण इझी नाही आहे हे काढायला. चला मी हे सगळं काढून घेते छान छान तोपर्यंत. काढलं आहे मी मस्तपैकी. आणि आता चला फायनली झाल्याच्या नंतर एक बघू कसं आहे अजून परत. खरंच एकच नंबर आहे.
ज्यूसी आहे, गोड आहे, खूप छान आहे. तर आता जेवणाचा मेनू सांगते मी. झणझणीत मटण बनवायचं आपल्याला खूप छान आणि शेवची तरी बनवायची आपल्याला छान छान मिस्टरांसाठी आज. तर बघा भाजी घेऊन आले ते दाखवते. तर चला ह्याला वॉश करून घेऊ छान. तरीसाठी चाललंय बघा, कारण एकच जणाची तरी बनवायची ना. एक एक छोट्या साईजचा टमॅटो, एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, आलं लसूण आणि एक हिरवी मिरची घेतली आणि त्यासाठी लागणारं खोबरं पण फ्राय केलेलं आहे. तर आता हे मस्तपैकी भाजायचं, थंड करायचं आणि तशी पेस्ट बनवायची. तर बघा हा असा मसाला आपला रेडी झालेला आहे. तर आता ह्याला मस्तपैकी पेस्ट करून घेऊया ह्याची. तर बघा ही पेस्ट रेडी आहे आपली. मस्तपैकी त्याच पॅनमध्ये आपण ऑइल टाकून ही मस्तपैकी फ्राय करून घेऊया. तर बघा त्या पेस्टने कसं तेल सोडलेलं आहे आणि इथं मसाले बघा शकतात, धने जिरं पावडर, हळद आणि हे आहे गरम मसाला आणि ती मिरची पावडर. मसाले टाकून घेऊया. मस्तपैकी स्वच्छ स्वच्छ मटण धुतलेलं आहे आणि इथं कांदा फ्राय व्हायला ठेवलेला आहे. मस्तपैकी लाल थोडासा होत आहे. आपण पेस्ट पण बनवली आहे, बघू शकताय. निगरे हा पेस्ट, टमॅटो मस्तपैकी आधी आळणी बनवायचं. तर पेस्ट आणि टमॅटो एकदाच टाकून घेतलाय, मस्तपैकी हलवायचं. त्याचा सगळं कच्चापणा काढून घ्यायचा. लगेच हळद टाकून घ्यायची. कसा जरा मसाल्याचा नटापटा झाला. लगेच मीठ पण घ्यायचं टाकून, चवीप्रमाणे मीठ टाका. दीड के जी मटण आहे आपलं, घेऊया टाकून.
तर टनटन वाजून मटण शिजवून घ्यायचं, शिट्ट्या वाजल्या पाहिजे. तर बघा कसं मस्तपैकी फ्रायला लावलंय ना. आता मस्तपैकी ह्याचं इतकं भारी शिजू द्यायचं ना, खरं तर ना एकदम झणझणीत भाजी बनवूया, एकच नंबर. आता ह्याला मस्तपैकी पॅक करून एक चार पाच शिट्ट्या घेऊया, मस्तपैकी शिजत घालूया. कसलं भारी लुक आहे बघा, नळ्यासारखं वरीच येत आहेत बघा. मस्तपैकी पाणी पण टाकलंय थोडंसं गरम करून आणि मस्त कुकर लावलाय. आता बाकीचे कामं घेते आवरून आणि मसाला तयार करूया. बघायचं कसं शिजलंय, बघायचं. हा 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 कसलं भारी शिजलंय बघा. पण बघा कसलं भारी शिजलंय. आणि थंडीमध्ये हे सूप प्यायचं, सर्दी खोकला कसा सगळा रिकामा होऊन जाईल. आहे नीलचं चाललंय असा मस्तपैकी नील हे सगळ्यांना मांडून खोटवरती खेळत असतं. तर नीलचं चाललंय बघा, नकली पैसे बनवतंय, रुपये शंभर. आणि हे आता हे ह्याचं टॅ माउंट टावर बघायला जाणार आहे, तर ह्याचं ticket Burj Khalifa.
Burj Khalifa.
Okay,
मी नाव ठेवलंय बिल्डिंगचं.
तर हे सगळे ऑडियन्स का प्रेक्षक आहेत का मानव आहेत
रिअल बुर्ज खलिफा नाही, रिअल बुर्ज खलिफा नाही,
ते तर सगळ्यांनाच माहिती आहे.
<laughs> पण ह्यांची रिअल
हा, ह्यांच्यासाठी तर रिअल बुर्ज खलिफा.
ह्यांच्यापेक्षा मोठे आणि माझ्यापेक्षा पण मोठे.
ओके
दाखव.
वगैरे नीलचे मित्र हे सगळे खेळत आहेत तिथं, ह्याचं चालली मस्ती. आता बुर्ज खलिफा बनलाय म्हणे हा. <laughs> तर आता चला सगळे काम वगैरे झाले, भाजी पण झाली आणि आता मस्तपैकी जेवण करूया. मी तर भाजी दाखवते कसली आपली झणझणीत भाजी झाली आहे. कसली भाजी, भाजी बघा, भाजी खूप वेळ झालं बनवून झाली. तर बघा भाजीची रस्सा बघा, रस्सा कसला एक नंबर आहे की नाही. तर ही आली प्लेट, ही आली चपाती, चपाती बारीक केली बघा. आणि आता आपलं जाणार आहे रस्सा.
लेग पीस है ना?
लेग पीस नाही, नळी आहे ही.
नहीं.
नळी आहे. काय भारी स्मेल येते भाजी पण, एकच नंबर. तर बघा असं मस्तपैकी आपलं ताट रेडी झालेलं आहे. तर जेवण पिसायला साईड घेऊया आणि आपला रस्सा बघू कसा झालाय. सर्वात आधी काळा मसाला पूर्ण भाजला, एकच नंबर झालाय. आणि माझे सगळ्यात फेवरेट <laughs> नळे खूप भारी शिजले, पण बघू शकता किती छान शिजले. तर मस्त आता काय करूया, थोडेसे पीस चपाती रस्सा आणि असं हे बाईट. हा
जिंदगी सवार दूं, इतना ही पहाड़ दूं, दुनिया ही बदल दूं, मैं तो प्यारा सा चमत्कार हूँ. मैं मैं किसी का सपना हूँ जो आज बन चुका हूँ सच. अब ये मेरा सपना है कि मैं प्यारा सा चमत्कार हूँ.
तर मस्तपैकी जेवण करून घेऊया आणि थोडंसं बाहेर नीलला खेळायला घेऊन जाते. हे बघा कसा आहे हा, हे खा नॉनव्हेज खात नाही, फक्त बिर्याणी राईस राईस खातो.
आणि काहीतरी विसरून गेली.
काय एग एग खातो की मग
नॉनव्हेज नॉनव्हेजमध्ये
काय खातो नॉनव्हेजमध्ये? चिकन.
नाही, खेकडा
तो असं म्हणतो खातो, पण त्याला चारला तर खात नाही तो.
खातो खरं.